नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमच्या आता राज्य उत्पादन शुल्क विभाग म्हणजे दारूबंदीची जी पोलीस भरती आहे तर ती आता 5 जानेवारी ते 17 जानेवारी दरम्यान होणार आहे. तर त्याच अनुषंगाने आपण त्याच्या म्हणजे प्रत्येक टॉपिकवर महत्त्वाचे असे 10-10 प्रश्न पाहणार आहोत, जे की तुमच्या आत्ताची जी येणारी भरती आहे ती दारूबंदी, त्यामध्ये असेच प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तर यामध्ये आपण प्रत्येक घटकावरील म्हणजे मराठी, इंग्रजी, गणित व बुद्धिमत्ता यावर असे महत्त्वाचे असे प्रत्येकी 10 प्रश्न असे पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमचे जे कोणी मित्र आहेत जे दारूबंदी पोलीस भरती तयारी करत आहेत किंवा ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. चला तर आता आपण पाहूयात आजचा आपला भाग 1, ज्यामध्ये आपण एकूण टोटल 40 प्रश्न पाहणार आहोत. पण त्यातले भाग 1 मध्ये आपण यामध्ये आता पहिले मराठी व इंग्रजीचे ग्रामरचे पहिले असे 20 प्रश्न पाहणार आहोत. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. तर यातला विभाग 1 कोणता आहे? मराठी. तर मराठीवरील आपण आता पहिले महत्त्वाचे असे 10 प्रश्न पाहूयात. तर यामध्ये प्रश्न पहिला आहे, तर काय दिलेलं आहे? मी मुंबईला जाईन. तर या वाक्यामधील आपल्याला काळ ओळखायचा आहे. काय? मी मुंबईला जाईन. तर जाईन, जाईन कशात असतं? तर म्हणजे भविष्यकाळात जे घटना असतात त्यामध्ये आपण जाईन वगैरे असे शब्द वापरतो. म्हणजे हा कोणता आहे? तर हा भविष्यकाळाचा प्रकार आहे. वर्तमान काळ म्हणजे आपला चालू जो काळ असतो त्याला आपण वर्तमान काळ म्हणतो आणि भूतकाळ म्हणजे आपला जो घडून गेलेला काळ. म्हणजे मी मुंबईला जाईन हे काय भविष्यकाळात झालं. मी मुंबईला जात आहे हे कसं वर्तमान काळात आलं, आणि मी मुंबईला गेलो होतो हे कशात येतं? तर ते भूतकाळात होतं. पण इथे जाईन दिले त्यामुळे हा भविष्यकाळ असेल. म्हणजे ऑप्शन 3 जे आहे ते आपलं आन्सर असेल भविष्यकाळ. पुढील प्रश्न पाहूयात. पंक या शब्दाचा अर्थ काय आहे? आता पंक, आता पंक म्हणजे काय म्हणतो आपण? आता पंकज म्हणजे काय म्हणतो आपण? म्हणजे कमळाला आपण पंकज म्हणतो, म्हणजे चिखलात जन्मलेला काय तर पंकज म्हणतो. पण इथे आपल्याला काय दिलं? नुसतं पंक दिले. पंक म्हणजे काय? मग चिखल येईल. म्हणजे चिखलाला समानार्थी शब्द काय असतो? पंक असतो. म्हणजे ऑप्शन 1 मध्ये जो दिला आहे चिखल, तर तोच आपला याचा योग्य समानार्थी शब्द असणार आहे. पंक म्हणजे चिखल म्हणतो. इथे पंकज जर म्हणला असतं तर तिथे आपलं कमळ आलं असतं. पुढील प्रश्न, नागेश एका वाघासारखे चालत होता. तर यामधील आपल्याला आता अलंकार ओळखायचा आहे, म्हणजे अलंकाराचा प्रकार ओळखायचा आहे. तर आता नागेशची तुलना इथे कोणाबरोबर केली आहे? तर एका वाघासारखे तो चालत होता, म्हणजे वाघाशी त्याची तुलना केली आहे किंवा त्याला वाघाची उपमा दिली आहे नागेशला. म्हणजे हे तुलना करतो किंवा वाघाबरोबर आपण तुलना केली किंवा त्याची उपमा दिली आहे वाघाची नागेशला, म्हणून ह्याला काय म्हणतो आपण? उपमा अलंकार म्हणतो. कोणता अलंकार येईल? तर नागेश एका वाघासारखे चालत होता, तर हा उपमा अलंकाराचा प्रकार असेल. म्हणजेच ऑप्शन 3 जे आहे ते आपलं आन्सर असेल, उपमा अलंकार. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 काय आहे? बालमन या सामासिक शब्दात कोणते समास आढळतो? मी कोणता समास? आता समासावर आधारित हा प्रश्न आहे. बालमन, तर बालमन म्हणजे कसं आपण म्हणजे पहिले दोन शब्द आहेत जे कसे आहेत, प्रथमा विभक्तीत आहेत. बाल आणि मन हे दोन शब्द आहेत जे प्रथमा विभक्तीत असतात, तर त्याला आपण काय म्हणतो, कर्मधारय समास म्हणतो. म्हणजे रक्तचंदन, कमलनयन यासारखे जे शब्द आहेत तर ते कर्मधारय समासात येतात. म्हणून बालमन हा शब्द कशात येईल तर तो कर्मधारय समासात येईल. म्हणजे ऑप्शन 1 जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. आणि दुसरा काय ऑप्शन दिला आहे ते द्विगु. द्विगु समास म्हणजे काय, तर पहिले जे संख्या विशेषण असतं शब्दात सुरुवात, म्हणजे नवरत्न, पंचरत्न हे जे शब्द आहेत असे द्विगु समासात येतात. आणि तिसरा आहे द्वंद्व. द्वंद्व समास इथे दिला आहे, थोडं करेक्शन करा इथे. द्वंद्व समास यामध्ये काय, तर ज्या समासातील दोन्ही पदे जी असतात तर ती आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची असतात, म्हणजे अर्थदृष्ट्या ती महत्त्वाची असतात आणि समान दर्जाची असतात, त्याला आपण द्वंद्व समास म्हणतो. आणि याचे परत तीन उपप्रकार पडतात, त्यामध्ये इतरेतर द्वंद्व समास, ज्यामध्ये जे शब्द आहे तर ते आणि व या समुच्चय बोधक अव्ययाने म्हणजे वापर करावा लागतो त्यांचा विग्रह करताना, त्याला आपण इतरेतर द्वंद्व समास म्हणतो. म्हणजे हळद कुंकू बहीण भाऊ, म्हणजे याचा विग्रह कसा होईल, हळद आणि कुंकू बहीण आणि भाऊ, म्हणजे ते इतरेतर द्वंद्व समासात येतात. त्याप्रमाणे दुसरा याचा प्रकार कोणता आहे द्वंद्व समासाचा, वैकल्पिक द्वंद्व समास, ज्यामध्ये आपल्याला किंवा अथवा वा या विकल्प दाखवणाऱ्या उभयान्वयी अव्ययांचा उपयोग करावा लागतो समासाचे विग्रह करताना. म्हणजे यामध्ये कोणते खरे खोटे म्हणजेच खरे किंवा खोटे असे शब्द असतात, किंवा बरे वाईट, पास नापास, न्याय अन्याय असे शब्द असतात द्वंद्व समासात. आणि चौथा जो मुख्य प्रकार समासाचा कोणता, बहुव्रीही समास. तर या समासातील दोन्ही पदे जे असतात तर ते महत्त्वाची नसून यामध्ये या पदांव्यतिरिक्त तिसऱ्याच पदाचा जेव्हा बोध होतो त्याला आपण बहुव्रीही म्हणतो. म्हणजे याचे जर उदाहरण सांगायला गेलं तर नीलकंठ म्हणजे ज्याचा कंठ निळा आहे असा, म्हणजे शंकर, किंवा वक्रतुंड म्हणजेच गणपती, दशमुख दशानन असे जे आहे तर ते बहुव्रीही समासात येतात. पण इथे बालमन दिलाय जो की कर्मधारय तत्पुरुष समासाचाच प्रकार आहे कर्मधारय, म्हणजे ऑप्शन 1 जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, अनुलेखन व श्रुतलेखन ज्या वेळेस दिलेल्या वेळेतच करावेसे असते तेव्हा त्या क्रियेस कोणते लेखन म्हणतात? आता अनुलेखन आणि श्रुतलेखन म्हणजे काय, एकाच वेळेस म्हणजे ऐकतो आणि एकदम आपण फास्टमध्ये लिहितो, लगेच ऐकायचं आणि लिहायचं, त्याला आपण काय म्हणतो तर गती लेखन म्हणतो. म्हणजे एकदम गतीमध्ये आपल्याला लिहावं लागतं, त्यालाच आपण अनुलेखन व श्रुतलेखन एकाच वेळेत करायचे असते, त्याला आपण गती लेखन म्हणतो. पुढील प्रश्न, पद्यात जी विशिष्ट शब्दरचना असते तिला काय म्हणतात? आता पद्य म्हणजे काय, आपले कविता, कविता तुम्हाला माहीत असेल. गद्य म्हणजे आपले धडे जे असतात आणि जे पद्य म्हणजे आपल्या कविता. आता कवितेमध्ये काय असतात तर चरण असतात. काय असतात चरण, म्हणजे कोणती शब्दरचना असते चरण किंवा पंक्ती दिलेली असतात, दोन दोन चरण किंवा चार चार ओळीच्या चरण असते. म्हणजे ऑप्शन 2 जे आहे ते आपलं आन्सर असेल. पद्यात जी विशिष्ट शब्दरचना असते त्याला आपण चरण असे म्हणतो. पुढील प्रश्न, पुढील शब्दाचा समास सांगा. चक्रपाणी. आता चक्रपाणी इथे देखील हा समासावरती आलेला म्हणजे प्रश्न आहे. आत्ताच आपण द्वंद्व समास बघितला, बहुव्रीही बघितला, तत्पुरुष बघितला. तत्पुरुष म्हणजे दोन्ही शब्द, म्हणजे पहिला शब्द जो आहे तर तो म्हणजे महत्त्वाचा नसून दुसरा शब्द जो आहे तर तो महत्त्वाचा असतो. त्याप्रमाणे आता हे ते अव्ययीभाव समासामध्ये पहिला शब्द आहे म्हणजे तो महत्त्वाचा असतो. तर आता इथे चक्रपाणी, चक्रपाणी हा कशा समास आहे तर तो बहुव्रीही समासाचा प्रकार आहे, म्हणजे ज्यामध्ये वेगळाच असा तिसराच अर्थ तयार होतो त्याला आपण बहुव्रीही समास म्हणतो. म्हणजे ऑप्शन 2 जे आहे ते आपलं आन्सर असेल, चक्रपाणी हा बहुव्रीही समासाचा प्रकार असेल. पुढील प्रश्न, शकून या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आता शकूनला आपण काय म्हणतो? अपशकून म्हणतो. काय म्हणतो? शकून, अपशकून. म्हणजे ऑप्शन 2 जे आहे ते आपलं आन्सर असेल, शकून अपशकून. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 9 काय दिलेला आहे ते अनुस्वार व विसर्ग यांना काय म्हणतो? आता अनुस्वार आणि विसर्ग असणारे कोणते आहेत? अम आणि काय म्हणतो त्याला आपण? आहा. म्हणजे अनुस्वार आणि विसर्ग असतं त्याला आपण काय म्हणतो? यांना आपण अम आणि आहा याला स्वरादी असे म्हणतो. म्हणजे ऑप्शन 3 जे आहे ते आपलं आन्सर असेल. आणि एकूण किती स्वर आहेत तर एकूण 12 आणि इंग्रजीमधले ॲ व ऑ 2 असे सध्याला एकूण 14 स्वर आहेत आणि व्यंजने 34 आहेत. तर स्वरादीला अम आणि आ म्हणजे अनुस्वार विसर्ग असतो त्यांना आपण स्वरादी असे म्हणतो. पुढील प्रश्न, सदू बैलाला मारतो या वाक्यातील कर्म ओळखा. तर आता कर्म कसे म्हणजे कर्म म्हणजे काय असते, ज्याच्यावर क्रिया घडत असते त्याला आपण काय म्हणतो? कर्म म्हणतो. आणि जो क्रिया करणार असतो त्याला आपण कर्ता म्हणतो. तर इथे क्रिया कोण करतंय? सदू. म्हणजे सदू हा कर्ता आहे. कोणावर करतोय तो मारण्याची क्रिया? तर तो बैलावर करतो. म्हणजे बैल हे काय असणार आहे तर ते कर्म असणार आहे वाक्यातील. म्हणजे बैलाला जे दिले ऑप्शन 2 तर ते यातलं कर्म असेल. म्हणजे ऑप्शन 2 जे आहे ते आपलं आन्सर असेल. तर मराठी भाग संपलेला आहे. तर आता आपण इंग्रजी भागावरील महत्त्वाचे असे पुढचे 10 प्रश्न पाहूयात. तर यामधील प्रश्न पहिला तुम्ही पाहू शकता आता इंग्रजी भागमध्ये. तर काय आहे? Find the meaning of the word. आता वर्ड कोणता दिला आहे ते तर सस्पेक्ट दिला आहे. सस्पेक्ट म्हणजे काय? एखादा संशयित म्हणतो किंवा एखाद्यावर संशय वाटणे त्याला आपण काय म्हणतो? सस्पेक्ट म्हणतो. तर त्याच्या समानार्थी शब्द काय तर डिस्प्युटेबल. म्हणजे दोघांचे अर्थ एकच होतात. सस्पेक्टचा मिनिंग काय असेल तर डिस्प्युटेबल. तर क्लिअर म्हणजे तुम्हाला माहिती आहे तर पारदर्शक, पण हे येणार नाही, हे 3 शब्द येणार नाही, डेफिनेटिव्ह आणि डिसिसिव्ह येणार नाहीत. सस्पेक्टच्या समानार्थी काय असेल तर डिस्प्युटेबल म्हणजे संशयित म्हणतो त्याला आपण. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, Identify the figure of speech in the following sentence. तर आता फिगर ऑफ स्पीच म्हणजे काय, त्याला आपण मराठीमध्ये भाषेचे अलंकार म्हणतो. तर आता खालील जे वाक्य दिले त्यामध्ये कोणता अलंकाराचा वापर केला आहे ते आपल्याला शोधायचं आहे. तर आता वाक्य काय दिले ते, She did not realise that opportunity was knocking at her door.
म्हणजे तिला रिअलाइज म्हणजे तिला लक्षातच आले नाही की संधी आपल्या दरवाजावर म्हणजे संधी तिची वाट बघत आहे असं तिच्या लक्षातच आलं नाही. म्हणजे संधी येऊन गेली, तिला कळलंच नाही. म्हणजे असा म्हणजे इथे आपला कोणता अलंकार वापरला आहे म्हणजे इंग्लिशमधला आपल्याला इथे शोधायचा आहे. म्हणजे ह्याला आपण कोणता अलंकार म्हणता येईल तर इथे पर्सनिफिकेशन अलंकार याचा आन्सर असणार आहे. म्हणजे काय, निर्जीव वस्तू जी सजीव आहेत अशी आपण कल्पना करतो. म्हणजे जी संधी जी आहे तर तिची दरवाजा ठोठावत आहे असं म्हणतो मी. आता संधी आता दरवाजा ठोठावतो म्हणजे खरोखर ते येऊन काय दरवाजावर मारणार आहे का नाही, म्हणजे संधी तिच्या आली होती. म्हणजे इथे काय आपण करतो, निर्जीव वस्तू सजीव आहे अशी कल्पना जिथे निर्माण करतो तर तिथे पर्सनिफिकेशन म्हणजे मराठीत त्याला आपण चेतना गुणोक्ती अलंकार असे म्हणतो. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं आन्सर असेल. त्याप्रमाणे आता इथे कोणता अजून दिला हायपरबोल. तर हायपरबोल अलंकाराला आपण मराठीत काय म्हणतो तर म्हणजेच मराठीमध्ये अतिशयोक्ती अलंकार म्हणतो. म्हणजे एखादी गोष्ट आपण जिथे फुगवून सांगतो तिथे हायपरबोल अलंकार होतो. त्याप्रमाणे कोणता ॲपॉस्ट्रॉफी म्हणजे संबोधन अलंकार मराठीत याला म्हणतो. कोणता संबोधन अलंकार म्हणजे यामध्ये काय असतं, अनुपस्थित म्हणजे मृत मानवी कल्पना यांना आपण प्रत्यक्ष मानतो. म्हणजे मेलेल्या ज्या कल्पना आहेत तर त्यांना आपण म्हणजे मानवी कल्पना यांना आपण प्रत्यक्ष आहे असे मानतो, त्याला आपण ॲपॉस्ट्रॉफी म्हणतो. त्याप्रमाणे म्हणजे संबोधन अलंकार. आणि चौथा कोणता दिला आहे ते मेटाफोर. तर मेटाफोर म्हणजे काय, आपला जो रूपक अलंकार आहे मराठीतला त्यालाच आपण इंग्लिशमध्ये मेटाफोर म्हणतो. म्हणजे यामध्ये ऑफ या प्रकारचे ऑफने जे ऑफ सारखे शब्द येतात त्यामध्ये वाक्यामध्ये ऑफ जर शब्द असेल तर मेटाफोर अलंकार होतो, म्हणजे रूपक अलंकार म्हणतो. तर इथे काय दिलंय म्हणजे एखादी निर्जीव वस्तू सजीव असल्यासारखा भास केला आहे. She did not realise that opportunity was knocking at her door. म्हणजे हा पर्सनिफिकेशन अलंकार आहे. म्हणजे ऑप्शन 2 जे आहे ते आपलं आन्सर असेल पर्सनिफिकेशन. पुढील प्रश्न, Convert the following active to passive voice. तर इथे वाक्य काय दिले, Everyone loves Professor Shah. सर्वांना प्रोफेसर शहा आवडतात असं आपण म्हणतो. तर आता इथे क्रियापद काय आहे, लव. लव्जला काय यस किंवा एस प्रत्यय लागलाय. म्हणजे आपण काय करतो, यस एस असेल तर ते वर्तमान काळातलं वाक्य आणि ते घेताना आपण काय म्हणतो आणि त्याच्यानंतर म्हणजे पॅसिव्ह व्हॉइस करताना आपण काय करतो, टू बीचे रूप प्लस V3 वापरतो. म्हणजे टू बीचे रूप इथे आता काय येणार, ते वर्तमान काळात असल्यामुळे एम is R पैकी एक येणार. म्हणजे ते प्रोफेसर शहा कर्म आहे जे ते आपण सुरुवातीला घेतो. म्हणजे सुरुवातीला काय येणार, प्रोफेसर शहा. आता लव्ज आहे त्यामुळे ते इज येणार, प्रोफेसर शहा is. आता पुढे क्रियापदाला ING प्रत्यय नसल्यामुळे इथे बीइंग येणार नाही, म्हणजे ऑप्शन बी कटला, ऑप्शन 1 कटला, कारण भूतकाळात तर नाहीच वाक्य. आता इथे काय येईल तर Professor Shah is loved by everyone. म्हणजे इथे काय क्रियापदाचे तिसरं रूप काय, लव्जचं लव्ड तिसरं रूप येणार. म्हणजे Professor Shah is loved by everyone. म्हणजे ऑप्शन सी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, तर ते पॅसिव्ह व्हॉइसचं दिलेलं आहे. म्हणजे to be plus V3 जिथे असतं तर ते पॅसिव्ह व्हॉइसमध्ये असतं, हे देखील लक्षात ठेवा. पण ते काळानुसार तुम्हाला टू बीचे रूप घ्यायचं आहे. म्हणजे इथे क्रियापदाला ING लागला तर तिथे तुम्हाला बीइंगसुद्धा वापरावे लागेल. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपला आन्सर असेल, Professor Shah is loved by everyone. Option C जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, तर हा कशावर आहे? Identify the figure of speech. आता परत एकदा अलंकारावरती हा प्रकार आहे, म्हणजे त्याच्यावरच हा प्रश्न आहे. Figure of speech in the following sentence. तर सेंटेन्स काय दिले? The new car cost a million lakhs of rupees. म्हणजे नवीन कारची कॉस्ट कशी आहे? मिलियन लाख्स ऑफ रुपीज, म्हणजे खूप महाग आहे नवीन कार जी आत्ता बाजारामध्ये आली ती, म्हणजे तिची कॉस्ट मिलियन लाख्स ऑफ रुपीजमध्ये दिलेली आहे. आता मिलियन लाख म्हणजे काय झाली? खूपच लाख, म्हणजे मिलियन लाख म्हणजे करोडच्या पेक्षा जास्त, म्हणजे भरपूर अशी रक्कम म्हणजे इथे फुगवून सांगितली आहे एका नवीन कारची किंमत, म्हणजे भरपूर म्हणजे अतिशय आपण फुगवून सांगतो तर त्याला आपण काय म्हणतो? हायपर बोल अलंकार. म्हणजे मराठीमध्ये अतिशयोक्ती म्हणतो, इंग्लिशमध्ये हायपर बोल म्हणतो. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. This new car cost a million lakhs of rupees. याचा आन्सर काय असेल तर हायपर बोल, म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 15 काय आहे? Identify the word that is closest in the meaning of the word. म्हणजे आता शब्द कोणता आहे? प्रिन्सिपल. आता हे प्रिन्सिपल वेगळं आणि आपल्या शाळेतलं प्रिन्सिपल वेगळं. हे प्रिन्सिपल म्हणजे याचा मराठीत अर्थ तत्व, तत्वे म्हणजे प्रिन्सिपल. आणि ते प्रिन्सिपल म्हणजे इथे PAL जर असतं तर ते प्रिन्सिपल म्हणजे आपली शाळेतली प्रिन्सिपल झाले असते. तर आता ह्याच्याशी जवळचा शब्द आपल्याला शोधायचा आहे, प्रिन्सिपल म्हणजे तत्व, मिनिंग ऑफ the word. तर इथे काय म्हणतो आपण त्याला? प्रिन्सिपल म्हणजे डॉक्टरीन, म्हणजे काय म्हणतो? डॉक्टरीन. ह्याच्या म्हणजे जवळचा अर्थ काय तर डॉक्टरीन, म्हणजे ऑप्शन सी मध्ये दिलेला आहे, म्हणजे तत्वे, याच्या जवळचा शब्द डॉक्टरीन दिलेला आहे. म्हणजे ऑप्शन हेड ऑफ एज्युकेशन तुम्ही आता सांगितलं ते प्रिन्सिपल असतं, रुलर देखील तेच असतं आणि असोसिएट देखील तेच असतं. फक्त हे डॉक्टरीन जो आहे तर तो प्रिन्सिपलच्या ह्या म्हणजे जवळचा येतो, म्हणजे ऑप्शन जो सी आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, choose the most suitable conjunction for the given sentence. तर आता इथे खाली एक वाक्य दिलेलं आहे, त्याच्याशी योग्य कंजक्शनचा आपल्याला इथे वापर करायचा आहे, म्हणजे त्याला आपण उभ्या नव्हे अव्यय म्हणतो मराठीमध्ये. तर आता काय दिलेलं आहे वाक्य? The weather was fine dash dash we decided to go out for a long walk. म्हणजे आता वेदर म्हणजे काय, बाहेरचं जे हवामान होतं एकदम असं चांगलं, म्हणजे प्रतिकूल हवामान होतं, त्यामुळे आम्ही ठरवलं की आम्ही त्या म्हणजे तिथे वॉकिंगला जाऊ, म्हणजे लॉंग वॉकला आम्ही जाऊ असं ठरवलं त्या वातावरणात. मग आता वेदर वॉज फाईन म्हणजे आता इथे कशाने जोडले तर फाईन आणि आणीने जोडलेलं आहे इथे fine, the weather was fine. तर इथे काय यायला पाहिजे? अँड यायला पाहिजे. म्हणजे अँडने हे आपण कंजक्शन इथे वापरणार. The weather was fine and we decided to go out for a long walk. म्हणजे वेदर फाईन असल्यामुळे आम्ही बाहेर वॉकला जायचं ठरवलं, म्हणजे अँड जे आहे तर ते आपलं इथे करेक्ट कंजक्शन येणार आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची PDF जर हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक जी आहे ते आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे तुम्ही टेलिग्राम जॉईन करून सर्व तुम्हाला जे काही PDF आहे तुमच्या येणाऱ्या सर्व PDF तुम्हाला तिथे उपलब्ध होतील, पोलीस भरती तसेच दारूबंदी पोलीस भरती संबंधित. पुढील प्रश्न आपण पाहूयात.
Which of the following is not a collective noun? आता कलेक्टिव्ह म्हणजे त्याला आपण काय म्हणतो तर समूहवाचक नाऊन म्हणतो. म्हणजे आता आर्मी, मग आर्मी मग आता काय आर्मीमध्ये आर्मी ऑफ सोल्जर्स म्हणजे हे समूहवाचक नाऊन झालं, म्हणजे हे एक समूहवाचक नाऊन आहे. तर आपल्याला हे नसलेलं ओळखायचं आहे. त्याप्रमाणे पर्सन, आता पर्सन ही काय झाली, व्यक्ती झाली, म्हणजे हे कसं एक वैयक्तिक नाव, म्हणजे एका व्यक्तीसाठी आपण पर्सन वापरतो, म्हणजे हे कलेक्टिव्ह नाऊन नसणार आहे. मग हे आपले आन्सर असणार आहे पर्सन. पब्लिक म्हणजे काय, group of people is called public, म्हणजे हे देखील कलेक्टिव्ह नाऊन आहे. कॅटल देखील एक कलेक्टिव्ह नाव, कॅटल म्हणजे कळप म्हणतो, म्हणजे कशांचा कळप वगैरे, म्हणजे भरपूर, म्हणजे हे एक कलेक्टिव्ह नाऊन आहे. आर्मी आहे, पर्सन हे कलेक्टिव्ह नाऊन नाही, म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, Choose the option with the appropriate suffix to complete the given sentence. तर खालील वाक्य पूर्ण करण्यासाठी आपल्याला योग्य सफिक्स, सफिक्स म्हणजे काय, पूर्व प्रत्यय, सॉरी प्रत्यय जो आहे तर त्याला आपण म्हणजे सफिक्स म्हणतो, आणि प्रिफिक्स म्हणजे काय, पूर्व प्रत्यय. तर इथे आपल्याला सफिक्स कोणता लावावा लागेल तो ओळखायचा आहे. तर वाक्य काय दिले, the scene of crime was loath to look at. तर आता काय म्हणतो आपण, the scene कसा होता, लोथ सम होता म्हणतो. The scene of crime was loathsome to look at. तर लोथसमच का, तर लोथसमचा अर्थ होतो म्हणजे घृणास्पद किंवा किळसवाणे एखादे ते म्हणजे दृश्य होतं. म्हणजे the scene of crime was loathsome म्हणजे तिरस्कारदर्शक ते दृश्य होतं म्हणतो. मी लोथ इथे काय येणार तर SOME जे आहे तर ते सफिक्स लागेल इथे, म्हणजे लोथसम टू लुक ॲट म्हणजे पाहण्यासाठी ते कसं तिरस्कारदर्शक होतं दृश्य क्राईमचं ते. ऑप्शन बी जे आहे तर तो योग्य सफिक्स येईल इथे सम. पुढील प्रश्न, Choose the appropriate option with the correct punctuation mark for the given sentence. तर आता खालील एक वाक्य दिलं आहे तुम्हाला, इथे योग्य आता इथे पंक्च्युएशनचा इथे वापर करायचा आहे. तर इथे काय दिले, if it rains he said we will stay indoors. तर आता if it rains म्हणजे जर पाऊस आला तर, म्हणजे हे कसं आहे तोंडचे शब्द आहेत, he said म्हटले त्यामुळे हे तोंडचे शब्द आहेत, म्हणजे दोन्हीही डबल अवतरण चिन्हात यायला पाहिजे हे सगळं. म्हणजे काय येणार, if it rains. तर आता if it rains हे ते कॉमा येईल, इथे डबल अवतरण चिन्ह येईल, आय जे आहे तर ते पहिलं कॅपिटल असायला पाहिजे. इथे जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन बीमध्ये तुम्ही पाहू शकता if it rains he said, तो म्हणाला जर पाऊस आला तर we will stay indoors, तर आपण घरातच राहू म्हणजे आतमध्येच बसू पाऊस आला तर. म्हणजे हे कसं आहे त्याच्या तोंडचे शब्द आहेत म्हणून सगळं जे आहे तर ते डबल अवतरण चिन्हात येणार आहे. बाकीच्या वाक्यात तुम्ही पाहू शकता इथे डबल अवतरण चिन्ह शेवटी आलेलं नाही, इथे डीमध्ये आलं नाही, सीमध्ये नाही, एमध्ये नाही, फक्त ऑप्शन तुम्हाला बीच दिसते जे की संपूर्ण वाक्य डबल अवतरण चिन्हात आहे. हे ऑप्शन जे डबल इन्व्हर्टेड कॉमा म्हणतो त्याला आपण इंग्लिशमध्ये, हे ऑप्शन बी जे आहे तर ते ग्रामॅटिकली म्हणजे पंक्च्युएटली करेक्ट पंक्च्युएट केलेलं आहे. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. तर आपल्या या आजच्या व्हिडिओमधील म्हणजे इंग्लिशच्या देखील टॉपिकमधील हा शेवटचा प्रश्न आहे. काय आहे, He died a dash dash death. तर आता तो कशा मेला? तर काय म्हणतो आपण? ग्रेट डेथ म्हणत नाही किंवा मॅग्निफिसंट डेथ म्हणत नाही किंवा सुपरफिशियल देखील म्हणत नाही. तर आपण काय म्हणतो? तो he died a glorious death म्हणतो. काय म्हणतो? ग्लोरियस. तर तो ग्लोरियस डेथने मेला म्हणजे कसा? गौरवशाली मृत्यू. त्याला आपण काय म्हणतो? ग्लोरियस डेथ म्हणजे गौरवशाली मृत्यू झाला त्याचा. He died a glorious death म्हणतो. म्हणजे ऑप्शन सी जे आहे तर ते योग्य शब्द येईल इथे. तर मित्रांनो, आपण जे आहे तर आज या व्हिडिओमध्ये एकूण 20 प्रश्न कव्हर केलेले आहेत, ज्यामध्ये आपण मराठी ग्रामरचे 10 व इंग्लिश ग्रामरचे 10 प्रश्न केलेले आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण राहिले जे गणित आणि GK आहे तर त्याचे प्रत्येकी 10-10 प्रश्न, जे की तुमचे येणारे आता दारूबंदी पोलीस भरती आहे त्या अनुषंगाने आपण हे प्रश्न घेत आहोत. तर असेच प्रश्न तुम्हाला या संबंधित तुम्ही अभ्यास करा, असेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तसेच तुम्हाला जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तसेच असेच नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करा व समोर बेल आयकॉन प्रेस करा. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण याच्या पार्ट 2 मध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.